नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Fashion n style या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत लग्न समारंभासाठी सध्या जबरदस्त ट्रेंडमध्ये असलेल्या कलांजली पैठणी कलेक्शनबद्दल. हा कलेक्शन इतका सुंदर आणि रॉयल आहे की तुम्ही तो पाहिलात ना तर नजर हटवणं अवघड होईल. सध्या लग्न समारंभ, पारंपरिक कार्यक्रम किंवा खास रिसेप्शनसाठी कलांजली पैठणी या डिझाईनला खूप मोठी मागणी आहे. या पैठणीमध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे ऑल ओव्हर बुट्टीज डिझाईन, प्रीमियम सॉफ्ट आणि शायनी सिल्क फॅब्रिक आणि सर्वात आकर्षक म्हणजे आरीवर्क ब्लाऊज, ज्यामुळे संपूर्ण साडीला एकदम रॉयल आणि ग्रँड लुक मिळतो. या साड्या प्रत्येक रंगात उठून दिसतात. गडद जांभळा, रॉयल निळा, पॅरट ग्रीन, तेजस्वी लाल आणि नेव्ही ब्ल्यू. प्रत्येक कलरला सोनेरी बॉर्डर आणि झक्कास झरी वर्क आहे, ज्यामुळे साडीला एकदम फेस्टिव्ह वाईब मिळतो. या साडीचा फॅब्रिक खूपच सॉफ्ट आणि लाईट वेट आहे, म्हणजे दिवसभर घातली तरी कधीच भारी वाटत नाही. आणि त्यावरचं सोन्याचं झरीकाम इतकं बारीक आणि चमकदार आहे की ते लाईटमध्ये एकदम उठून दिसतं. लग्नात किंवा हळदी मेहंदी फंक्शनमध्ये तुम्ही ही साडी घातलीत तर सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच थांबणार हे नक्की. आरीवर्क ब्लाऊज ही या साडीची खास ओळख आहे. त्यावर केलेलं रंगीत मोरपंखासारखं काम खूपच कलात्मक दिसतं. ब्लाऊजचं प्रत्येक कलर कॉम्बिनेशन साडीशी परफेक्ट मॅच होतो आणि लुक आणखी उठून दिसतो. ही साडी पारंपरिक असली तरी तिचा कट आणि फिनिश खूप ट्रेंडी आणि मॉडर्न टच देतो, म्हणजेच परंपरा आणि फॅशनचा सुंदर कॉम्बिनेशन. तर मैत्रिणींनो, ही होती आजची वेडिंग स्पेशल कलांजली paithani saree collection. तुम्हाला या साड्यांपैकी कोणता रंग आणि डिझाईन जास्त आवडलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच आणखी नवीन फॅशन अपडेट्स आणि ट्रेंडी डिझाईन्स बघायच्या असतील तर Fashion n style चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया नवीन फॅशन ट्रेंडसह. तोपर्यंत स्टायलिश राहा, सुंदर दिसा आणि फॅशन ट्रेंडसोबत कनेक्टेड राहा.